विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. अशा प्रकारे कमी शब्दात ज्ञानाचे महत्त्व समजून सांगणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त मनपा वरिष्ठ प्राथमिक सेमी इंग्लिश मुलांची शाळा क्रमांक 7, रामदासपेठ, अकोला येथे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या संयुक्त विद्यमानाने चित्ररंगभरण स्पर्धा आयोजित करून अभिवादन करण्यात आले. सदर स्पर्धेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तसेच शाळेचे मुख्याध्यापक व इतर शिक्षकवृंद यांनी आपले मोलाचे सहकार्य केले. सदर स्पर्धेला प्रमुख पाहुणे श्री हरिश्चंद्र इटकर सर तसेच महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलचे संपादक श्री विजय रमेश कुचे सर व उपसंपादिका सौ मंजुषा विजय कुचे मॅडम उपस्थित होते. त्याचबरोबर स्पर्धा सुरळीत पार पाडण्याकरिता शाळेच्या शिक्षिका सौ धनोकार मॅडम, सौ खिरोकर मॅडम, सौ बहादूर मॅडम, सौ वानखडे मॅडम, सौ नवलकार मॅडम, कुमारी पांडे मॅडम, श्री पवार सर, कुमारी गोटे मॅडम, कुमारी सदाफळे मॅडम, सौ तायडे मॅडम, सौ सतपाल मॅडम, सौ इंगळे मॅडम यांनी सहकार्य केले.